काल नवले पुलावर भीषण अपघात घडलेला होता. या अपघातानंतर या अपघातामध्ये साधारण 8 जणांचा मृत्यू जो आहे तो झालेला होता आणि जवळपास 25 जण या अपघातामध्ये गंभीर स्वरूपात जखमी झालेले होते. जखमींना त्वरित जे आहे ते इथल्या स्थानिक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. आणि आज आपण आत्ताची स्थिती पाहतोय की सकाळी जे आहे ते काल रात्री या सगळ्या गाड्यांना एका साईडला एका रस्त्याच्या कडेला जे आहे ते या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे. काल सगळ्या मृत व्यक्तींची नावं पटवून ती त्यांच्या घरी जी आहे ती पाठवून देण्यात आलेली आहे. या सगळ्या अपघातामध्ये जे आहे ते साधारण 8 व्यक्तींचा मृत्यू जो आहे ती झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली होती आणि ती त्यानंतर हे 8 आकडा जो आहे तो कन्फर्म झाला आणि त्यानंतर 8 मृतदेह आहेत त्यांची ओळख पटवली गेली आणि त्यांना त्यांच्या घरी जे आहे ते पाठवण्यात आलेलं होतं. याशिवाय जे गंभीर स्वरूपात जखमी झालेले व्यक्ती होते, नागरिक होते, त्यांची सुद्धा परिस्थिती आता सुधारलेली आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा रुग्णालयातून सध्या डिस्चार्ज दिलेला आहे. आज या नवले पुलावरती या संपूर्ण घटनेची पाहणी करण्यासाठी कशा पद्धतीने हे अपघात झाला, हा अपघात झाला याची माहिती घेण्यासाठी आणि काय नेमक्या उपाययोजना कराव्यात यासाठी केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar मोहोळ हे या ठिकाणी घटनास्थळी येणार आहेत. यांनी या संपूर्ण घटनेची माहिती त्यांच्याकडून घेतली जाणार आहे आणि त्यांच्यासोबत महानगरपालिकेचे सर्व प्रशासकीय अधिकारी असणार आहेत. त्यामुळे कशा पद्धतीने या सगळ्या घटनेसंदर्भात उपाययोजना ज्या आहेत त्या केल्या जाऊ शकतात याच्यावरती चर्चा जी आहे ती आजच्या या घडीला होणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने हा अपघात घडला, अतिशय भीषण असा अपघात. एक भरधाव मालवाहू ट्रक जो आहे तो साताऱ्याच्या दिशेहून मुंबईच्या दिशेकडे जात होता आणि जात असताना स्वामीनारायण मंदिर पासून त्याचा ब्रेक जो फेल झाला, तिथून हा भरधाव वेगाने सुटत पुढे येणाऱ्या प्रत्येक गाड्यांना तो ठोकत गेला, धडक मारत गेला आणि या धडकेमध्ये साधारण एक टू व्हीलर वाला, त्याच्यामध्ये एक स्विफ्ट गाडी होती जी या गाडीच्या पुढे आणि एका पुढच्या मालवाहू ट्रकच्या मध्ये होती आणि त्या दोघांची जेव्हा टक्कर झाली त्यावेळेस या दोघांमध्ये मधल्या स्विफ्ट गाडीचा अक्षरशः चकनाचूर झाला आणि अशा परिस्थितीमध्ये त्या स्विफ्टमध्ये असलेली संपूर्ण कुटुंब जे आहे ते जागीच त्यांचा कोळसा झाला. संपूर्ण फॅमिली जी आहे ती होरपळून गेली. या गाडी चालक म्हणजे या ड्रायव्हरचा देखील होरपळून मृत्यू झाला आणि अतिशय गंभीर स्थिती काल जी आहे ती या नवले पुलावरती ओढावलेली होती. संपूर्ण अग्निशामक दलाचे टीम जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले होते. एनडीआरएफ माफ करा, PMRD चे देखील अग्निशामक दलाचे जे काही जवान असतील ते देखील या ठिकाणी झाले होते. याशिवाय राष्ट्रीय महामार्ग सुरक्षा दलाचे देखील प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले होते. कशा पद्धतीने या सगळ्या ज्या अपघातग्रस्त लोकांना कशा पद्धतीने त्वरित रुग्णालयामध्ये दाखल केलं जाऊ शकतं यासाठीचे प्रयत्नीच मोठे शर्तीचे प्रयत्न जे आहेत ते या सर्वांचे सुरू होते. मात्र यामध्ये 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि 25 जणांचा यामध्ये गंभीर स्वरूपाचे ते जखमी झाले होते. मात्र आता त्यांची प्रकृती स्थिरावलेली आहे आणि त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता केंद्रीय मंत्री Murlidhar मोहोळ हे या ठिकाणी घटनास्थळी येणार आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून या घटनेची पाहणी होणार आणि या सगळ्या संदर्भात अपघात घडू नये यासाठी काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याआधी जर आपण पाहिलं तर याच मतदारसंघाच्या म्हणजे या लोकसभा मतदारसंघाच्या बारामती लोकसभा मतदारसंघ असेल आणि खडकवासला या मतदारसंघाच्या ज्या खासदार आहेत सुप्रिया सुळे यांनी वारंवार या नवले पुलावरती भेट दिलेली होती, कारण की सातत्याने या ठिकाणी अपघाताच्या ज्या मालिका आहेत त्या सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. दर महिन्याला एखादा तरी बळी या नवले पुलावरती जातो आणि त्यामुळे अपघातासाठी हॉटस्पॉट बनलेला हा नवले पूल, त्यामुळे जो भयंकर उतार आहे, खरं तर या सगळ्या संदर्भात अनेक तर्कवितर्क लावले जातात की या मुळात नवले पुलाचाच ऑडिट स्ट्रक्चर जो आहे तो व्यवस्थित झाला नाहीये. इतका भयंकर उतार आहे की साधी गाडी न्यूट्रल करून जरी आणली तरी तो नवले पूल क्रॉस करू शकतो, अशी भीषण परिस्थिती सध्या या नवले पुलाची आहे. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात काय उपाययोजना केल्या जातील हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.